तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, माता अहिल्यादेवी होळकर, माता जिजाई, माता रमाई यांच्या पवित्र विचारांना सर्वप्रथम वंदन करून आज म्हणजे एक आनंदाचा हा आपला सण आहे. त्या सणासाठी आपण सारे जे ब-, आपल्या बंधू आणि भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला आहे. कारण आपण भाई जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण रायगड नाही तर कोकणमध्ये काम करत असताना आज दोन वर्ष आपल्याला सर, आपण सारेजण दोन वर्ष काहीच काम केलं नाही आणि आज नवीन ऊर्जा घेऊन भाईंच्या नेतृत्वाखाली आपण इथं काम करत आहे. भाईंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व महामानव प्रज्ञावंत प्रज्ञासूर्य परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री या थोर महामातांना त्रिवार वंदन करून आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा नवनियुक्ती पद न-, नवनियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, या रायगड जिल्ह्याचा ठाण्या वाघ भाई जगदीशजी गायकवाड, या पनवेल महानगरपालिकेचे प्रथम शिक्षण सभापती आमच्या भगिनी विद्याताई गायकवाड, या रायगड जिल्हा परिषदेच्या जिल्हा अध्यक्षा कविताताई गायकवाड, आजच्या कार्यक्रमाचे सभा अध्यक्ष आयुष्यमान किशोरदादा गायकवाड, ज्यांनी या ठिकाणी प्रथम मार्गदर्शन केलं ते आमचे बंधू अमोलदादा इंगोले, तसेच विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि उपस्थित असलेले माझ्या माता भगिनींना आपणा सर्वांना सविनय जय भीम.
अखंड विश्वाला शांतीचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, ज्या ज्या महामानवाने या भारताला योगदान दिलं त्या त्या महामानवांना कोटी कोटी प्रणाम करून आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे बंधू राजरत्न आंबेडकर आणि आज या ठिकाणी रायगडचा बुलंद आवाज आणि ज्याला ढाण्या वाघ म्हणतात त्या आदरणीय भाई जगदीश गायकवाड, त्याचप्रमाणे आज या मंचावरती सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित जमलेले बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो.
जरा या
मागच्या दहा वर्षापासून करत आलो आहे. सामाजिकरित्या संविधान संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत हे मागच्या दहा वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतोय आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी एम व्ही ए किंवा इंडिया आघाडीला होतोय आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा आरपीआय लोकांसमोर घेऊन येतोय. त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन, त्या ईव्हीएम मशीनवर आमचं हक्काचं बटन आज आम्ही उभं करतोय. कारण बीजेपीच्या विरोधात मतं द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं का कुणाच्या समर्थनात द्यायचं, त्यापेक्षा आरपीआय जो बाबासाहेबांनी मूळ पक्ष एकोणीसशे छप्पन साली स्थापन केला होता त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजेत. कारण ज्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत, ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहेत आणि म्हणून आमच्या मतांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे, प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमचे कॅन्डिडेट्स तयार आहेत अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणार टार्गेट करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्रा ही आम्ही नियोजित केलेली आहे. आज आरपीआय मध्ये सुरू आहे आणि सगळीकडनं भरणा सुरू आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. आता इकडनं रायगडची जिल्हा कार्यकारिणी करून झाल्यानंतर हिंगोली जिल्हा कार्यकारिणी आहे, ती लोकही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन बसलेली आहेत, त्यांचीही पदं आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितकेही रिपब्लिकन पार्टीचे वेगवेगळे गट होते हे सगळे गट सोडून आता हा युवा आरपीआय मध्ये जिथे कसलाही ब्रॅकेट नाही आणि बाबासाहेबांचा मूळ आरपीआय घेऊन जे आता आम्ही निघालो, हे सगळे गटधारी जे असलेली लोक होते त्यांच्या पार्ट्या सोडून आता ते आपल्याकडे येत आहेत. आणि आज रायगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात युवकांचा जवळपास दोनशे लोक हे युवा आहेत, अशा लोक दोनशे पदाधिकारी चार तालुक्यातले, अजून अकरा तालुके बाकी आहेत.
चारच तालुके, अकरा तालुके बाकी आहेत.
तर एवढा मोठा जनसमुदाय आज आरपीआय मध्ये जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये आले. आंबेडकरांचा पक्ष आज लोकांनी कुठेतरी अडगळीत टाकून दिला होता आणि स्वतःचे पक्ष मोठे करत चालले होते. बाबासाहेबांचा निळा ध्वज हा कुठेतरी फेकून दिला होता आणि त्याला ठिगळं लावून झेंडे मिरवले जात होते. आता आम्ही बाबासाहेबांचा पक्ष आणि बाबासाहेबांचा झेंडा हा संपूर्ण भारतभर फडकवणार आहोत. रायगडमध्येही आमची ती सीट आहे. ज्या दिवशी फॉर्म भरले जातील त्यावेळेस हे सगळे नावं तुमच्या समोर असतील. आणि महाराष्ट्रातनं जसं मी सांगितलं की एकोणतीसच्या एकोणतीस अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्यातले तीन ते चार ओपन कॅटेगरीतले ज्या काही जागा आहेत जिथे आमचे कॅन्डिडेट सक्षम आहेत आणि जिथे माझा खूप प्रभाव आहे आणि जिथे मराठा कम्युनिटीचाही आम्हाला सपोर्ट मिळतोय, तर अशा ओपनच्या तीन ते चार सीट्स आम्ही लढवत आहोत. आरपीआय आठवले गट जो आहे हा तसाही निष्क्रिय आहे. त्यांचं काम फक्त स्वतःपुरतं एखादी सीट घ्यायचं आणि शांत बसायचं, एवढं त्यांना जो तुकडा टाकलेला असतो त्या पद्धतीने ते शांत राहतात. त्यामुळे या गटाचं आम्हाला बिलकुलही कॉम्पिटिशन नाही. दुसरा गट जो म्हणताय त्यांनी स्वतः रिपब्लिकन नावच सोडून दिलेलं आहे, त्यामुळे तोही गट आमचा कॉम्पिटिशन नाही. आमचं म्हणणं काय आहे की जी मतं आमची आज सत्तेच्या बाहेर ठेवली जात आहेत त्यांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे. आज जी मतं आम्ही या लोकांचे मतं कॅप्चर पण नाही करत, आम्ही म्हणतो त्यांचे जे दहा लाख मतं आहेत ते तुमच्या जवळच ठेवा, पण जी मतं आज एमव्हीए कडे डायव्हर्ट होत आहेत, पंचेचाळीस पन्नास लाखांमधनं तीस ते पस्तीस लाख मतं आज जे डायव्हर्ट झाले, आम्ही त्यांना आपल्या घरात पुन्हा बोलवतोय की आम्ही आरपीआय तुम्हाला देत आहोत, आरपीआय हा उभा करत आहोत आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही विधानसभेमध्ये आमचे खरे प्रतिनिधी पाठवणार आहोत आणि म्हणून त्या लोकांना पुन्हा हा घर आम्ही त्यांचा उभा करून देतोय. आमचं कॉम्पिटिशन यांच्या विरोधात बिलकुलही नाही, कारण त्यांचं कॉम्पिटिशन असण्यासाठी आम्हाला म्हणजे त्यांचे स्वतःच ते शून्यावर होत चाललेले आहेत. त्यामुळे आमचं कॉम्पिटिशन बीजेपी आहे. बीजेपीला हटवण्यासाठी आम्ही संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. खूप पॉझिटिव्ह आहोत आणि तिथेही भाईंच्या पाठीशी कशी इतर समाजाची ताकद उभी करायची, त्याच्या बैठका आमच्या सगळीकडे सुरू आहेत. आणि त्याच माध्यमातनं आज जरी माझं तर एवढा कॉन्फिडन्स आहे की उद्या जरी इलेक्शन लागल्या तरी आम्ही आमचे पाच व्यक्ती लोक हे विधानसभेमध्ये जाऊन समाजाची बाजू मांडतील, इतकी ताकद आज आमच्या पाठीशी उभी आहे. कार्यकर्त्यांना मी हेच आवाहन करेन की आपल्या समोर खूप मोठं लक्ष आहे. अमित शाह सारखा व्यक्ती हा वन बूथ ट्वेंटी युथचा नारा देतोय, दोन हजार एकोणीसचा त्यांचा नारा आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगणार आहे की तीन महिने तुम्ही मला वेळ द्या. तुम्ही वन बूथ ट्वेंटी युथ नाही तर वन बूथ टेन युथ तरी आपण त्या पद्धतीने संघटन बांधणी करूया. आणि ज्या सीट्स आपण कॅप्चर करणार आहोत, टार्गेट केलेल्या आहेत, त्या सीट्सवर आपण आपली खरे प्रतिनिधी उभे पाठवू. म्हणजे या तीन महिन्याची जर आपण कसो कसोटीने आपण जर परीक्षा घेतली आणि खूप मेहनत घेतली तर येणारा पाच वर्षाचा कालखंड आमच्यासाठी सुखकर असेल, एवढी खात्री मी माझ्या कार्यकर्त्यांना देतो.